वन्यजीव तस्करी विरोधी कारवाईत मोठे यश मिळवत सेलू पोलीस आणि वन विभागाच्या पथकानं संयुक्तरित्या छापा टाकत मांडूळ जातीचा दुर्मिळ साप जप्त केलाय. बुट्टीबोरी येथून ओमणी कारद्वारे सेलू येथे हा साप आणला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार गस्त घालून संशयित वाहनाला अडवल्यानंतर 5 जणांना ताब्यात घेण्यात आलं. मिळालेल्या माहितीनुसार मांडूळ सापाची तस्करी गुप्तधन मिळवण्यासाठी तसेच विक्रीसाठी होत असल्याचं स्पष्ट झालंय. हा साप अत्यंत दुर्मिळ असून काळ्या बाजारात त्याची मोठी किंमत असते. तब्बल 3.5 किलो वजनाचा हा साप एका पिशवीत भरून तस्करीसाठी नेला जात होता. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनंतर त्यांनी वनविभागाला कळवले. त्यानंतर संयुक्तरित्या कारवाई करत गस्त घालण्यात आली. संशयास्पद ओमणी कारला अडवून तपासणी केली असता या गाडीत मांडूळ जातीचा साप आढळलाय. मांडूळ सापाच्या तस्करीच्या अनेक घटना समोर आल्या असून याआधीही सेलू परिसरामध्ये तस्करीचा मोठा प्रयत्न उधळून लावण्यात आला होता. या प्रकरणात आणखीन कोणी सहभागी आहे का याचा तपास देखील सुरू आहे. सध्या 5ही आरोपींवर वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मांडूळ सापांवर अनेक गैरसमज असून तो गुप्तधन मिळवण्यासाठी आणि औषधीय गुणधर्मासाठी मोठ्या प्रमाणावर विकला जातो. काहींना तो शुभ मानला जातो तर काही ठिकाणी त्याचा उपयोग जडीबुटीसाठी केला जातो. मात्र प्रत्यक्षात तो निरुपद्रवी असतो आणि भारतीय वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार त्याची तस्करी सुद्धा गुन्हा आहे. Garja Maharashtra 24 News करता लखन दाभणेसोबत अर्जुन लांजेवार, आरवी वर्धा.
घटना अशी आहे की आम्हाला पोलीस विभागाचे तरी हेड कॉन्स्टेबल आहे अखिलेश गव्हाणे सर, त्यांनी आम्हाला फोनद्वारे माहिती दिली की बुट्टीबोरीवरून पांढऱ्या रंगाची ओमनी गाडीमध्ये 4 ते 5 लोक इसम दुतोंड्या साप म्हणजे मांडूळ हा साप घेऊन ते विक्री करता ते वर्धेला येत आहे म्हणून. त्यानंतर आम्ही मग ते पोलीस विभागाचे कर्मचारी आणि आमचे फॉरेस्ट विभागाचे कर्मचारी आम्ही दोघांनी मिळून सेलू बायपासला नाकेबंदी केली. नाकेबंदीमध्ये आम्हाला ते गाडी येताना दिसली. त्यावेळेस आमची सरळ गाडी थांबवली. गाडी थांबवल्यानं त्या ड्रायव्हरला विचारपूस केलं, गाडीचे लोक होते ते त्यांना विचारपूस केलं आणि गाडीची शहानिशा केली असता आम्हाला गाडीमध्ये पिवळ्या व तपकिरी रंगाच्या नायलॉन थैल्यामध्ये गाठोड्यासारखे बांधलेले दिसले. आम्ही ते गाठोडे सोडून पाहिले असता त्यामध्ये आम्हाला मांडूळ जातीचा साप दिसून आला. सापाचं वजन आहे 3.66 आहे, 3.66 आणि त्यानंतर त्याची लांबी 50 इंच आहे. त्यांचा तस्करीचाच उद्देश होता. आता तो पुढील तपास चालू आहे वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये आणि ही जी पूर्ण कारवाई जी झालेली आहे तरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनातच झालेली आहे. 5 आरोपींना अटक केली आहे आपण. त्यामध्ये एक गोंडवाण्याचा आहे, एक ओडिसामधला आहे एक, दोन माळेगावचे आहे म्हणजे वाशिम जिल्ह्यातले आणि एक अकोला जिल्ह्यातला आहे. असे 5 आरोपी आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.